निमगाव येथे अवैध रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडला. निमगाव बसस्थानकाजवळ अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकावर नांदुरा पोलिसांनी 26 ऑगस्टला सकाळी 11 वाजता कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. नांदुरा पोलीस पथक निमगाव परिसरात गस्त घालत असताना त्यांना लाल रंगाचा महिंद्रा 775 DI कंपनीचा विना नंबरचा ट्रॅक्टर रेती घेऊन जाताना दिसला. पोलिसांनी ट्रॅक्टर थांबवून चालक राजीक खान, सलीम खान (रा. रामपूर) यांच्याकडे कागदपत्र आणि रेती वाहतुकीचा परवाना मागितला. परंतु त्यांच्याकडे कोणतेही वैध कागदपत्र आढळली नाहीत. पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत विना नंबरचे ट्रॅक्टर आणि ट्रॉली किंमत 3 लाख रुपये, एक ब्रास रेती किंमत 10,000 रुपये असा एकूण 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी आरोपी ट्रकचालक राजीक खान विरोधात भारतीय न्यायसंहिता आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज 27 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता पोलीस सूत्रांनी दिली.